नमस्कार मित्रांनो, मी आता खडक पोलीस स्टेशनचा जो आवार आहे आणि हवेलीचं तहसील कार्यालय, त्या आवारामध्ये ही इमारत तुम्ही बघताय, 1887ची इमारत आहे. आणि भारताच्या पुरातत्व खात्याच्या नियमानुसार कोणतीही इमारत जी 100 वर्ष जुनी आहे ती हेरिटेजमध्ये येते. आणि या हेरिटेज आवारामध्ये, म्हणजे हे आवार कुठले माहिती आहे का? आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांना ब्रिटिश सरकारने ज्या ठिकाणी फासावर लटकवलं बरं का, ती ही जागा आहे. आणि आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक आणि बाकी स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या सर्वांच्या वास्तव्याने पावन झालेल्या ह्या परिसरामध्ये ही छत्रपती शिवाजी महाराजांची या ठिकाणी मूर्ती होती, प्रतिमा होती आणि इथल्या प्रशासनाने ती रातोरात काढली. कशासाठी? तर बिल्डरांना ही जागा घशात घालण्यासाठी, बरोबर? म्हणजे बिल्डरांचा डोळा कुठं कुठं नाही मला सांगा. हा महाराष्ट्र बिल्डरांचा आहे का हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे? असा ज्यावेळी मोक्याचा प्रश्न आणि बाक्याचा प्रसंग उभा राहिला, तमाम शिवभक्तांनी रातोरात जे काही आंदोलनं केले आणि प्रशासनाचा निषेध करायला सुरुवात केली, त्याच्यामुळे आता प्रशासन हललेलं आहे, हादरलेलं आहे. आणि जिथे शिवाजी महाराजांचा पुतळा होता तिथे होता तसाच नवा पुतळा इथे बसवला जाणार आहे. जो होता तोच पुतळा इथं परत बसवला जाईल. दुसरी एक गोष्ट, हे जे लंगडं कारण सांगते ना, आणि PWD सारखं मूर्ख डिपार्टमेंट कुठलं नाही बरं का. म्हणजे त्यांच्या गलथांमुळे हा सगळा लोचा झालेला आहे, भानगड झाली आहे. PWD म्हणजे पैसे वाया घालवणारं डिपार्टमेंट, PWD. आता ह्यांचा मेंदू सुद्धा घाण पडलेला मला दिसतोय. पण इथे शिवाजी महाराजांचा जो होता तो पुतळा बसणार आणि ज्या नवीन इमारतीमध्ये बसवण्याच्या स्थलांतराच्या नावाखाली इथला जो पुतळा काढला होता, माझं सरकारला सांगणं आहे, हा पुतळा इथंच राहील आणि नवीन इमारतीत सुद्धा असाच शिवाजी महाराजांचा पुतळा बसवावा लागेल. आणि दुसरी गोष्ट, ज्या कोणी बिल्डराचा या जागेवरती डोळा आहे, लक्षात घ्या, ही हेरिटेज वास्तू आहे, 1887ची वास्तू आहे, उमाजी नाईक यांच्या बलिदानाने पवित्र झालेली, त्यांच्या वास्तव्याने पवित्र झालेली ही पावनभूमी. आणि म्हणून या महाराष्ट्रातील तमाम शिवप्रेमी या ठिकाणी आहेत आणि आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांचे वारसदार, त्यांचे सर्व अनुयायी आणि सर्व मावळे या ठिकाणी उपस्थित आहेत. या प्रसंग म्हणजे या परिसराचं खूप मोठं पावित्र्य आहे. आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांचं इथं वास्तव्य झालेलं आहे, बरोबर? आणि देशाच्या इतिहासाची या घटनेला खूप मोठा म्हणजे इतिहास आहे, बरोबर? या देशासाठी प्रथम फासावर गेलेले उमाजी नाईक यांचं इथं पवित्र इथं स्थान झालेलं आहे, बरोबर? त्या प्रांगणात असलेल्या शिवाजी महाराजांचा पुतळा होता, तो प्रशासनाने ही गडबड केली. याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या भावना काय काय आणि काय व्हायला पाहिजे पुढे, असं मला सांगा.
आता सगळं काय गोष्ट आहे, सगळं ते व्यवस्थित व्हावं अशी माझी अपेक्षा आहे. एवढं काय जास्त काय मला बोलता नाही येणार.
हो, माझ्यासोबत सुनील पण आहेत. सुनील, तुम्ही या संघटनेचे अध्यक्ष आहात.
सचिव आहे इथे.
सचिव आहात.
सचिव, सचिव.
बरोबर. आणि तुम्ही सुद्धा रात्रीपासून जे काही लावून धरलेलं आहे, त्याच्यामुळे आता हा टप्पा आपला जवळपास पूर्ण होतोय.
हा.
नक्की या जमिनीवरती कोणाचा डोळा आहे आणि हे नक्की राजकारण काय आणि ह्याच्यात डाळ गळती कुठं आणि डाळ कोणाची शिजणार आहे?
आता थोडक्यात सांगायचं म्हणजे पहिलं ह्या जागेचं महत्वाचं सांगतो की ब्रिटिश काळामध्ये म्हणजे 1800 शतकामध्ये हा संपूर्ण परिसर जवळजवळ 4 ते 5 एकर, म्हणजे मागे एक पोलीस लाईन आहे, पोलीस वसाहत आहे आणि हे मामलेदार कचेरी, हा संपूर्ण परिसर हा पुणे सब जेल म्हणून होता. म्हणजे 1878 पर्यंत हे जेल होतं आणि ह्या जेलमध्ये अनेक क्रांतिकारकांनी बंदिवास भोगलेला आहे. आणि आद्यक्रांती उमाजी नायकांना तर इथं त्यांचा खटला चाललाय, त्यांना इथं फाशी देण्यात आली आणि तो पिंपळ वृक्ष पण आहे जिथं त्यांना 3 दिवस त्यांचा मृतदेह लटकवला होता. असं हे ह्याला काहीतरी ऐतिहासिक संदर्भ आहे, अनेक वीरांचे इथं बलिदानाचा संदर्भ आहे. त्यामुळे हा ऐतिहासिक ठिकाण जे आहे असं आम्हाला वाटतं की बिल्डरच्या घशात घालण्याचा प्रयत्न आहे. 2005 साली ही सर्व जागा ऐतिहासिक असल्यामुळे महानगरपालिकेने ठराव केला की हे आद्यक्रांती उमाजी नाईक हुतात्मा स्मारक म्हणून घोषित करण्यात यावं. पण पुणे नगरपालिकेच्या हेरिटेज विभागाने काळा कारभार करून यातली काही जागा फक्त स्मारक म्हणून जी संरक्षित करण्यात येईल. पण ही जी काय आज 1800ची बिल्डिंग आहे, त्याचा रेकॉर्ड रूम आहे, पलीकडे तुमचं रजिस्टर आहे, ते दगडी जे काही जे ह्या जेलचा जो काही भाग आहे तो भाग त्यांनी नष्ट करावा म्हणून त्यांनी त्या नगरपालिकेने त्यांच्या बांधकाम विभागाला तसा रिपोर्ट दिलेला आहे. आणि ही जागा जवळजवळ 2 एकर जागा आहे आणि या 2 एकर जागेच्या मोबदल्यात त्यांनी विकासकांनी ती बिल्डिंग शासनाची जी काही कार्यालय ती बांधून त्यांची आणि 2 एकरचा भूखंड हा बिल्डरला काही 99 वर्षाच्या कराराने दिलेला आहे. आणि ह्या ठिकाणी एक दुमजली मोठं टॉवर आहे आणि त्याला कमर्शियल बिल्डिंग आहे. तुम्ही नगरपालिकेत गेला तुम्हाला तो प्लॅन मिळणारच आहे. पण ही क्रांतिकारकाची भूमिका इथं देशाचे जे युवकांनी येऊन इथं प्रेरणा घेतली पाहिजे का इथल्या मॉलमध्ये येऊन खरेदी केली पाहिजे, हे आता आपल्या जनतेने ठरवायला पाहिजे.
म्हणजे HNDचं प्रकरण, त्याच्यानंतर बाकीची प्रकरणं, आता हे पुण्यातलं तिसरं प्रकरण आहे बरं का. पुण्यातील नागरिकांनी जागरूक व्हा. तुम्ही ज्यांना पुढारी नेते असे समजताना ते सगळे भामटे चोरटे कसे आहेत हे तुमच्या लक्षात येईल की एवढे पवित्र प्रसंग घडलेली गोष्ट किंवा जिथं अनेक क्रांतिकारकांच्या इथे वास्तव्याने पावन झालेले हा परिसर हा सुद्धा बिल्डरांच्या घशात घालायचा आहे. पण माझं प्रशासनाला स्पष्ट म्हणणं आहे, आज आम्ही सगळे शिवप्रेमी एकत्र आलेलो आहे, या ठिकाणी कोणत्याही बिल्डरची एक साधी वीट लागणार नाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अजिबात एक दगड सुद्धा आम्ही हलवू देणार नाही. आणि ही जी हेरिटेज बिल्डिंग आहे ही अशीच ठेवली पाहिजे. बिल्डरांना काय काशी करायची आहे, त्यांनी ते मोकळ्या बाग्या त्यांच्या जागा असतील तिकडे त्यांनी करावी. नवीन इमारत तुम्ही तिकडे बांधायची ती बांधा, परंतु हे हेरिटेज आहे, हेरिटेजमध्येच राहिलं पाहिजे. आम्ही शिवाजी महाराजांच्या एखाद्या किल्ल्यावर काय छोटासा दगड लावायला गेलो ना तरी सुद्धा पुरातत्व विभाग असा आमच्या वजनापेक्षा जास्त वर डिगभर कागद आमच्या समोर उभे करतात.
कागदपत्र नियमाचं हे सांगतात.
आणि इथे तुम्हाला 1887ची बिल्डिंग आहे, 100 वर्षे जुनी कुठलीही बिल्डिंग ही हेरिटेजमध्ये येते. इथं कोणताही फेरबदल करायला तुम्हाला कायदेशीर परवानगी नाही. पण सगळे नियम धाब्यावर बसून जर हे पुणे या बिल्डरांच्या घशात घालायचा जर पुढाऱ्यांचा आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांचा डाव असेल तर लक्षात घ्या, गाठ तुमची शिवाजी महाराजांच्या मावळ्यांशी आहे आणि गाठ तुमची उमाजी नायकाच्या सहकाऱ्यांशी आहे, त्यांच्या वारसदारांशी आहे आणि सगळ्या महाराष्ट्रातील या शिलेदारांची आहे जे स्वातंत्र्यासाठी इथं लढलेले आहेत, त्यांच्या वारसदारावर लढाई आहे. आणि जर आम्ही ब्रिटिशांवर लढण्यासाठी रक्त सांडू शकतो, मोगलांच्या विरुद्ध लढू शकतो, तर तुम्ही हे काळे इंग्रज, गोरे इंग्रज गेले, काळे इंग्रज, तुम्ही लक्षात ठेवायचं.
आम्हाला लढायला लागेल त्यांच्यावर.
अशा ठिकाणी बिल्डरांनी तुम्ही जर डोळे घातले तर तुमचे डोळे काढलेच जनतेने, असं तुम्ही समजून घ्या. जसं हिराचंद हायस्कूल जे आहे, हिराचंद नेमचंद जैन बोर्डिंग, तो विषय जसा आम्ही 24 तासामध्ये मंत्र्यांनी माफी मागून तो विषय संपवला, तसं इथं PWDने तर माफी मागायची आणि परत या पुतळ्याला हात लावायचा नाही. हे हेरिटेज आहे, हेरिटेज राहिलं पाहिजे. ज्या काही सुधारणा करायच्यात ते इथलं ऐतिहासिक महत्त्व कायम राहील अशाच प्रकारे करा. बिल्डिंगी तुम्हाला जिकडं बांधायच्यात त्या बाकीच्या ठिकाणी बांधा, पण स्थलांतराच्या नावाखाली जर हा 2 एकरचा परिसर जर बिल्डरच्या घशात घालायचा प्रयत्न केला तर कोणताही पक्ष असो, कोणताही नेता असो, कोणताही बिल्डर असो, त्यांची गाठ थेट शिवभक्तांशी आहे. ट्रेलर तर तुम्ही बघताय, पुतळ्याचं काम पुन्हा सुरू झालेलं आहे. पाठीमागे तोच शिवाजी महाराजांचा पुतळा आहे जो इथं होता, मेघडंबरीमध्ये होता, तो यांनी काढलेला आहे, परत आता इथं आणून बसवलेला आहे. याच्यापेक्षा भव्य आपण नंतर भविष्यामध्ये जरूर बसू. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्याच प्रेरणेने, लक्षात घ्या, हा महाराष्ट्र, हा भारत स्वतंत्र झाला आणि त्यांच्यासाठी जर जागा नसेल आणि फक्त बिल्डरांसाठीच जर जागा असेल तर लक्षात घ्या, ज्या मराठ्यांनी औरंगजेबाची कबर या महाराष्ट्रात बांधली त्याच महाराष्ट्रामध्ये शिवभक्तांना जागोजागी बिल्डरांच्या कबरी बांधाव्या लागतील. असं चित्र निर्माण जर बिल्डर करत असतील तर सुट्टी नाही. गाठ शिवभक्तांची. आणि एकदा शिवभक्तांनी ठरवलं तर लक्षात घ्यायचं, औरंगजेबाला तांगडून तांगडून मारलेला आहे. बिल्डरांना तुमची घरं तर काय आजूबाजूला जवळ असतील, ज्या बिल्डिंगी तुम्ही बांधल्या त्याच्यावरून सरळ ढकलून देऊ, टकमाव टोकावर जायची काही गरज पडणार नाही. तरी धंदा करा, इमाने इतबारे सरळ मार्गी करा, महापुरुषांची स्मारकं आणि जिथे हेरिटेज आहे त्या ठिकाणी तुम्ही असे कुटाणे करू नका. अदरवाईज जसं मी सांगतोय की बरेचसे अधिकारी आम्ही जेलमध्ये घालणार आहे, पुढचा नंबर कदाचित बिल्डरांचा असू शकतो, कारण आम्ही बिल्डरांच्या सोबत नाही, आम्ही भ्रष्टाचारी लोकांच्या सोबत नाही, आम्ही सर्वसामान्य जनतेच्या सोबत आहे. आणि तुम्ही रेटा बघू शकता, रात्री काढलेला पुतळा आज दुपारी बसवायला सुरुवात झालेली आहे. शिवभक्त जागे आहेत आणि म्हणून सरकारला हलवलेले. भविष्यात सुद्धा जिथे ते महापुरुषांचा असा अपमान होईल किंवा विस्थापन करायचा प्रयत्न करतील, विकासाच्या गोंडस नावाखाली बिल्डरांचे खिसे भरायचा कार्यक्रम होईल, तिथं बिल्डरांच्या खिशात नाही, त्यांच्या घशात हात घालून, त्यांच्या जबड्यात हात घालून त्यांचे कोथळे बाहेर काढण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला ट्रेनिंग दिलेलंच आहे. ते योग्य वेळ आल्यानंतर आम्ही ते जरूर उपयोगात आणू. आणि जे अशा प्रकारे चुकीचं काम करतील त्यांना शिवभक्त धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. तुमच्यासमोर हा एक धडा आहे जे काल रात्री पुतळा काढलाय, आता आज सूर्यास्त व्हायच्या अगोदर त्याचं काम पूर्णत्वाकडे जाईल आणि उद्या किंवा 24 तासात हा पुतळा पुन्हा इथे सन्मानाने विराजमान असेल.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय. जय.